हाय फ्रेंड्स, कशा आहात? मस्त ना? मस्तच राहा. तर फ्रेंड्स, आज आपण फक्त एक गरम मसाला वापरून मस्त अशी चमचमीत दम आलूची रेसिपी पाहणार आहोत. रेसिपी एकदम सोपी आहे, पण रेसिपी आवडली तर प्लीज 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 लाईक करा. चला तर मग पाहूया. यासाठी मी या ठिकाणी 10-15 छोटे बटाटे घेतलेले आहेत, याला बेबी पोटॅटोज असे म्हणतात. मसाल्यासाठी कांदा घेतलेला आहे, अर्धा टॅमॅटो घेतलेला आहे, लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत 5 ते 6, छोटा आल्याचा तुकडा, कोथिंबीर आणि एक छोटा दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. फक्त आपण एक छोटा दालचिनीचा तुकडा यामध्ये वापरणार आहोत. घेतलेला सर्व मसाल्याची अशी पेस्ट केलेली आहे, पाहू शकता. शिजवलेला बटाटा अशा पद्धतीने सोलून घेतलेला आहे आणि त्याला अशा पद्धतीने चिरा देऊन घ्यायच्या आहेत, किंवा मी दाखवते या पद्धतीनं चाकू तुम्ही बटाट्यामध्ये अशा पद्धतीनं खोचून घेऊ शकता, पण मला तर अशा पद्धतीनं चिरा देऊन घेणं सोपं वाटतं. तर आता कढईमध्ये 2 चमचे तूप टाकलेलं आहे. तुम्ही तुपाऐवजी तेल किंवा बटर देखील वापरू शकता. आता हे बटाटे छान लालसर होईपर्यंत यामध्ये आपण भाजून घेणार आहोत. यामुळे बटाट्याचा कच्चेपणा निघून जातो. बऱ्याच ठिकाणी न भाजता देखील बटाटा वापरला जातो, तुम्ही तसं देखील करू शकता. दम आलू म्हटला की बराच तामझाम वाटतो लोकांना, पण आपण ही भाजी एकदम सिंपल पद्धतीनं करणार आहोत. मी दाखवल्याप्रमाणे फक्त आपण सर्व कच्चा मसाला आणि फक्त एक दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. याच दालचिनीच्या तुकड्यामुळे आपल्या भाजीला एकदम वेगळी आणि खमंग अशी टेस्ट येणार आहे. तर आता सर्व मसाला मी तेलामध्ये टाकून घेतलेला आहे आणि मसाला आपल्याला तेल सुटेपर्यंत छान असा भाजून घ्यायचा आहे. अशा छोट्या छोट्या छान छान रेसिपींसाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि पाहू शकता या ठिकाणी मसाल्याला तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. छान असा मसाल्याचा कलर बदललेला आहे आणि तेल देखील सुटलेलं आहे. यामध्ये मी आता 2 चमचे लाल तिखट टाकून घेत आहे. हे घरचं लाल तिखट आहे, याला चटणी किंवा कांदा लसूण मसाला देखील म्हणतात. हे आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे, नाहीतर याची टेस्ट मिरचट लागते. आता यामध्ये मी 1.5 ग्लास थंड पाणी टाकलेलं आहे. तुम्ही गरम पाणी देखील टाकू शकता. थंड पाण्याचा वापर करून देखील ग्रेव्हीवरती कट कसा येतो हे मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर पाहू शकता या ठिकाणी उकळी फुटण्यास सुरुवात झालेली आहे पाण्याला आणि लगेचच मी गॅस कमी केलेला आहे. जर तुम्ही मोठ्या गॅसवरती उकळलं तर त्याचा कट निघून जातो. आता यामध्ये मी बटाटा टाकून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ टाकून घेणार आहोत. नेहमीप्रमाणे मी शेवटी एक छानशी टिप सांगणार आहे, तर व्हिडिओ अजिबात स्किप करू नका.
आता आपण यावरती झाकण ठेवणार आहोत, पण झाकण मात्र पूर्ण झाकायचं नाही, थोडंसं अर्धवट झाकण ठेवायचं आहे, म्हणजे मग ग्रेव्हीचा कट निघून जाणार नाही. जवळपास 5 ते 7 मिनिटं मी व्यवस्थित ग्रेव्ही उकळून घेतलेली आहे. पाहू शकता ग्रेव्ही थोडीशी थिक देखील झालेली आहे. मस्त असा आलूदम तयार झालेला आहे. एकदम सुपर डुपर टेस्ट लागते या सिंपल अशा आलूदमची. नक्की या पद्धतीनं करून पहा आणि मला कमेंट करायला विसरू नका. आजची आपली रेसिपी टीप आहे की जर बटाट्याला कोंब आलेला असेल तर तो बटाटा वापरू नये, कारण त्याची न्यूट्रिशन व्हॅल्यू कमी झालेली असते. आणि रेसिपी आवडली असेल तर प्लीज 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 लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा नवीन रेसिपीसह. तोपर्यंत पाहत राहा आपला खवय्यांचा परिवार स्वाद आविष्कार. धन्यवाद.